नमस्कार. वयाच्या 22व्या वर्षी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देवरुख नावाच्या गावामध्ये असणाऱ्या घाऱ्या गानूचं लग्न झालं आणि चिपळुणातल्या गोखले मामलेदारांची मुलगी वसुधा ही घाऱ्याची पत्नी बनून चिपळुणातून देवरुखामध्ये दाखल झाली. वयाच्या 22व्या वर्षापर्यंत आपल्या वडिलांची असलेली संपत्ती, त्याचा एकंदर निगराणीचा भार, थोडीशी सावकारी, त्याच्यामध्ये आलेली गती आणि घाऱ्यानी स्वतःच्या हिमतीवर दुधाचा सुरू केलेला धंदा आणि त्याचा चांगला बसलेला जम इतके श्री शिल्लक या घाऱ्या गानूकडे होते. एकंदर तडप स्वभावाचा, मिस्किल वृत्तीचा, स्वच्छ मनाने विचार करणारा आणि कोणत्याही गोष्टीमध्ये आपलं असं काहीतरी वेगळेपण निर्माण करणारा किंवा जपणारा हा घाऱ्या गानू हळूहळू पंचक्रोशीमध्ये त्या बाबतीमध्ये फेमस म्हणावा असा झालेला होता. लग्न झाल्यानंतर आणि चिपळुणाला सासूरवाड असल्यामुळे त्याच्यानंतर घाऱ्या गानूच्या वर्षातून 2-4 फेऱ्या चिपळुणामध्ये व्हायला लागल्या आणि त्यावेळेला वाहतुकीची इतकी सुसाट धावणारी साधनं नसल्यामुळे देवरुखातून निघालेला एखादा माणूस चिपळुणामध्ये येत असे तेव्हा निदान तो 2-4 वस्त्या करून सगळी कामं उरकून मगच परत देवरुखाचा रस्ता धरत असे. आणि या सगळ्या गोष्टीला घाऱ्या गानूसुद्धा अपवाद नव्हता. एकदा सासूरवाडीला गेल्यानंतर तिथे त्याचा 2, 3, 4 दिवस मुक्काम पडत असे. पण घाऱ्या हा वेगळ्या प्रकारचा जावई होता, त्यामुळे जावई बापूचं कोड कौतुक करत पुख्खा जोडण्यामध्ये घाऱ्या गानूसारखा माणूस 4 दिवस चिपळुणात पडून राहणं शक्य नव्हतं. ज्या ज्या वेळेला घाऱ्या गानूला संधी मिळत असे तेव्हा तो घरातून बाहेर पडत असे आणि चिपळुणामध्ये या कोपऱ्यात काय चाललंय, त्या कोपऱ्यात काय चाललंय, तिथे काय चाललंय याची सगळी खबरबात आपापल्या पद्धतीने जमा करत असे. घाऱ्याचं लग्न झालं त्याच्या 2-4 वर्ष आधी चिपळुणामध्ये अनंत आईस फॅक्टरी नावाची बर्फाचा कारखाना निर्माण झालेला होता आणि त्याच्या मालकाने तीच मशिनरी वापरून थोडंसं दुधावरती प्रोसेसिंग करून आईस्क्रीम बनवायची कला अवगत करून घेतली होती आणि त्या अनंत आईस फॅक्टरीच्या बाहेरच्या बाजूला अनंत आईस्क्रीम नावाचं एक दुकान सुरू केलेलं होतं. आणि त्यावेळेला चिपळुणातल्या लोकांच्या तोंडावर जी पहिली आईस्क्रीमची चव लागली ती या अनंत आईस फॅक्टरीमधल्या आईस्क्रीमची होती.
आता आईस्क्रीम फॅक्टरी सुरू झालेली आहे असं कळल्यावर घाऱ्याची पावलं एक दिवस त्या बाजूला वळायला लागले. बाहेरच्या आवारामध्ये टाकलेल्या टेबल खुर्च्यावर बसून घाऱ्याने दोन चार प्रकारची त्याला जे आईस्क्रीम हवी होती ती व्यवस्थित हादडले. त्याचं मनाने समाधान झाल्यानंतर पोटावर हात फिरवत हा घाऱ्या गानू तिथे बसलेल्या मालकांकडे गेला. त्यांना नमस्कार करून म्हणाला की मालक, मला तुमचा हा कारखाना आणि आतमध्ये कसं कसं काम चालतंय ते बघायची बुवा इच्छा आहे, तर तुम्ही मला ते दाखवाल का? साहजिकच तिथे बसलेल्या अनंत आईस फॅक्टरीच्या मालकांना हा तरुण उमदा बहुतेक काहीतरी आपल्या कॉम्पिटिटर होण्याच्या मार्गावर आहे असा संशय आला आणि मग त्याने उडवाउडवीची उत्तरं द्यायला सुरुवात केली. बाव नदीचं पाणी प्यायलेल्या या घाऱ्या गानूला वाशिष्ठी नदीच्या किनाऱ्यावर मिळालेली ही उडवाउडवीची उत्तरं लगेच लक्षामध्ये आली आणि आता आपलं ब्रह्मास्त्र काढलं पाहिजे असं म्हणून घाऱ्या गानूनी हात जोडून त्यांना स्वच्छपणे सांगितलं की हे बघा, मी विनायक गानू म्हणजे घाऱ्या गानू म्हणून मला देवरुखामध्ये ओळखलं जातं. तिथे माझ्या घरची सावकारी आहे, भरपूर शेतीवाडी आहे आणि माझा 40 म्हशींचा दुधाचा धंदा आहे. त्यामुळे तुमच्यासारखी आईस फॅक्टरी काही काढायचं माझ्या मनात कुठेही नाही. माझ्याकडे जे आहे तेच मला पुढे चालून यायचं आहे. फक्त मनामध्ये जागृत झालेलं एक कुतूहल ही त्याच्या मागची खरी गोम आहे आणि त्या कुतूहलाला तुम्ही नाही म्हणणार नाही असं मला वाटतं. इतक्या स्वच्छ शब्दामध्ये आपल्या येण्याचा हेतू आणि आपण कॉम्पिटिटर बनू इच्छित नाही हे स्वच्छपणे सांगितल्यावर त्या अनंत आईस फॅक्टरीच्या मालकाची कळी खुलली आणि मग त्याने अगदी आपुलकीच्या नात्याने आतमध्ये नेऊन कुठे कुठे कशा कशा प्रोसेस होतात, कुठे कुठे कुठची कुठची मशिनरी आहे ते सगळं साध्यंत म्हणावं असं घाऱ्या गानूला दाखवलं. त्या दिवशी आईस्क्रीम किंवा बर्फ कसा बनतो याची मूळ कल्पना आणि सगळ्या प्रोसेस आपल्याला कळलेल्या आहेत हे समाधान तिथून परत येताना घाऱ्या गानूच्या गाठीशी जमा झालेलं होतं. असंच एकदा या गोखल्यांकडे म्हणजे आपल्या सासूरवाडीला गेलेले असताना जेमतेम एक दिवस होतो न होतो तोच दुपारी 11, 11:15च्या सुमारास तारवाला घणघण करत या गोखल्यांच्या दारासमोर उभा राहिला. त्यावेळेला गोखले चिपळूणातले मामलेदार होते आणि बूट सूट घालून आता आपल्या ऑफिसात जायच्या मार्गावर असलेल्या त्या गोखल्यांना दारामध्ये आलेला हा तारवाला बघून त्यांचं काळीज चर्र झालं. त्यावेळेला टेलिफोन, सेलफोन असे संसाधनं नव्हती आणि त्यावेळेला जर तातडीचा एखादा संदेश कुणाला पाठवायचा झाला तर कोकणातल्या माणसांना एकच पर्याय होता आणि तो म्हणजे तार पाठवणं. त्याला टेलिग्राम असं म्हणत असत. आणि टेलिग्राम म्हणजे कटकट करून एका गावाहून दुसऱ्या गावी संदेश पाठवला जाई. पोस्टाच्या एका कोपऱ्यामध्ये हे तारा यंत्र ठेवलेलं असे, त्यावर येणारे संदेश डिकोड करून तिथला पोस्टमास्तर मग तो संदेश एखाद्या कागदावर लिही आणि खाली सही शिक्का मारून तातडीचा संदेश म्हणून त्यावेळेला तारवाला म्हणून एक पोस्टामध्ये वेगळं पद होतं, त्याच्याकडे लाल सायकल असे आणि मग हा मिळालेला कागद सायकलवरनं धूम ठोकत ज्याच्यासाठी ही तार किंवा संदेश आलेला असे त्याला नेऊन देण्यात येत असे. आणि बहुधा तारेने येणाऱ्या या सगळ्या वार्ता कुणीतरी गचकल्याच्या असत. त्यामुळे तारवाला आपल्या दाराशी बघितल्यावर याने साधारण कुठचा संदेश आणलेला आहे, कोणीतरी निवर्तल्याची बाब आहे, हे घरातल्या माणसांना तो तारेचा कागद वाचायच्या आधीच कळत असे. त्या दिवशी सुद्धा तसंच झालं. तारवाल्याने तो तारेचा कागद गोखल्यांच्या हातामध्ये दिला. गोखल्यांनी झरझरा तो वाचला आणि त्यांचं अवसान गळालं. साताऱ्यामध्ये त्यांचा एक चुलत भाऊ राहत होता. तो निवर्तल्याची बातमी साताऱ्याहून चिपळूणात आलेली होती. गोखल्यांनी 10-12 वर्षापूर्वी कधीतरी त्या आपल्या चुलत भावाला ओझरतं बघितलेलं होतं. रोजच्या रोज त्यांचा काही संबंध नव्हता, पण आता सख्खा चुलत भाऊ गेल्यामुळे आपल्याला सुतक आलं याची खुणबात या घाऱ्या गानूच्या सासऱ्यांनी म्हणजे गोखले मामलेदारांनी बांधली. आतमध्ये जाऊन त्यांनी आंघोळ केली आणि परत एकदा आपल्या ऑफिसमध्ये कचेरीतला जायला निघाले. दुसऱ्या दिवशी सकाळी हे गोखले आपल्या घरामध्ये बसलेले असताना सकाळची लगबग आवरून आपल्या कचेरीमध्ये जाण्याच्या मार्गावर असताना त्यांचं मन थोडंसं विषण्ण झालं होतं, कारण आता सुतक आल्यामुळे पुढचा जवळजवळ आठवडाभर घरातल्या देवांची पूजा होणार नव्हती आणि गोखल्यांना रोजच्या रोज देवाला पूजा करून पाया पडून जाण्याची एक पद्धत किंवा सवय लागलेली होती आणि त्याला अचानक ही अडचण आलेली म्हणून हे गोखले मामलेदार थोडेसे विषण्ण झालेले होते. तेवढ्यात समोर बसलेल्या घाऱ्या गानूकडे त्यांचं लक्ष गेलं आणि त्यांच्या मनामध्ये एक कल्पना चमकून गेली. गोखले मामलेदारांनी विचार केला की माझा चुलत भाऊ गेला म्हणून मला सूतक आलं, पण आपल्याकडे अनायसे हे जावई बापू आलेले आहेत, त्यांचं आणि आपलं गोत्र वेगळं आहे, त्यांना काही सूतक नाही, त्यामुळे ते आपल्या घरातल्या देवांची पूजा करू शकतात.
गोखल्यांची कळी हा विचार सुचल्यानंतर थोडीशी खुलली आणि मग त्याने समोर बसलेल्या जावई बापूंना विचारलं की जावई बापू, आम्हाला सुतक आलेलं आहे, पण देवांची पूजा अडसर येऊ नये असं आम्हाला वाटतं, तेव्हा तुम्ही इथे जोपर्यंत आहात तोपर्यंत निदान आमच्या देवांची पूजा कराल का? घाऱ्या गानूला नाही म्हणण्याचं काहीच कारण नव्हतं. त्याने तोंड भरून पटकन तिथल्या तिथे आपला होकार या मामलेदारांना कळवला आणि मामलेदारांचा जीव भांड्यामध्ये पडला. लांबूनच मग देव्हारातल्या देवांना नमस्कार करून बा तुझ्या पूजेची सोय आजपासून मी केलेली आहे असं देवाला सांगून मामलेदार आपल्या कचेरीमध्ये निघून गेले. थोड्या वेळाने घाऱ्या गानू मागे गेला. परसदारामध्ये म्हणजे मागच्या बाजूला असलेल्या विहिरीतलं पाणी काढून आंघोळ केले आणि मग थेट गोखल्यांच्या देवघरामध्ये आला. गोखल्यांच्या देवघरामध्ये आल्या आल्या या घाऱ्या गानूचे डोळे विस्फारले, कारण तिथे जवळजवळ 70-80 देव मांडून ठेवलेले होते. छोटे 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 असे 70-80 देव बघून खरं तर घाऱ्या गानूच्या पायाखालची जमीन हलली होती. पण गोखले मामलेदारांना म्हणजे आपल्या सासरे बुवांना आपण जो काही शब्द दिलेला आहे त्याला आता मागे हटता येणार नाही म्हणून घाऱ्या गानू मांडी घालून तिथे बसला. सगळ्या देवांना सचैल स्नान घातलं, हळद कुंकू अक्षत फूल वाहिलं. त्या दिवशी नैवेद्य दाखवला, दिवा उदबत्ती दाखवली आणि बाहेर आला. तोपर्यंत घाऱ्याच्या आयुष्यातला एक तास संपलेला होता. घाऱ्याच्या घरी घाऱ्याच्या देवांची पूजा करायची वेळ त्याच्यावर जेव्हा येत असे तेव्हा घरातल्या देवांची पूजा 5 किंवा 7 मिनिटांमध्ये उरकायची सवय या घाऱ्याला होती. कारण पुरुषा गानूंकडे म्हणजे घाऱ्याच्या वडिलांकडे जेमतेम 5 मूर्ती होत्या आणि त्या 5 मूर्तींना असंच सगळं पूजा करेपर्यंत 5 किंवा 7 मिनिटं लागत असत. आणि इथे 70-80 या सगळ्या मूर्तींची सेवा करता करता घाऱ्या खरं तर थकून गेलेला होता मनाने. आता त्याच्यानंतर संध्याकाळी गोखले मामलेदार जेव्हा कचेरीतून आले तेव्हा घाऱ्यांनी पूजा केली हे त्यांना कळलं. त्याने घाऱ्याचे आभार मानले आणि मग हळूहळू विषय असा निघत गेला की तुमच्याकडे या 70-80 मूर्ती आल्या कुठून. त्यावेळेला मग गोखले मामलेदारांनी फुशारकीने सांगायला सुरुवात केलं की जावई बापू, आमच्या 3 पिढ्यांचे जवळजवळ हे देव आहेत. आमच्या 3 पिढ्यामध्ये कोणी जिथे कुठे गेलेला होता तिथून तिथून त्या देवताची मूर्ती आणलेली आहे आणि ती आम्ही पूजेत ठेवलेली आहे. आणि गेला बाजार या 70-80 मधले 9-10 देव तर मीच आणलेले आहेत. मुंबईच्या महालक्ष्मीची मूर्ती आणली, तुळजा भवानीची मूर्ती आणली, पंढरपूरच्या विठोबाची मूर्ती मीच आणली आणि अगदी काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर तिथूनही पिंड आणून मीच ठेवलेली आहे. आता प्रत्येक जण जिथे कुठे देवाला जातो तिथून मूर्ती घेऊन येतो आणि त्याची स्थापना देव्हाऱ्यामध्ये होते. त्यामुळे ही देवांची संख्या इतकी वाढत गेलेली आहे हे घाऱ्याला कळलं, पण त्याचबरोबर त्याला कुठेतरी हसू फुटायला लागलं की देव जमा करावे ते तरी किती. दुसऱ्या दिवशी पूजेची वेळ आल्यानंतर खरं तर घाऱ्या गानूच्या अंगावर काटा यायला पाहिजे होता, पण काटा तसा आला नाही, कारण रात्री विचार करून एक वेगळीच गोष्ट घाऱ्या गानूने निश्चित केली होती आणि त्यामुळे आजही या सगळ्या देवांची पूजा अगदी 5 नाही पण 10-12 मिनिटात नक्की होईल असं त्याला वाटत होतं. दुसऱ्या दिवशी पूजा करायला जाताना घाऱ्या गानूने बांबूची विणलेली एक मोठी टोपली आपल्याबरोबर नेली. देव्हाऱ्यातले सगळे देव त्या टोपलीमध्ये टाकले आणि ती टोपली उचलून मागीलदारी असलेल्या विहिरीवर घाऱ्या गानू आला. तिथे रहाटाला बांधलेली बालडी त्याने बाजूला काढली आणि त्या जागी ही परडी बांधली आणि रहाटावरची दोरी खाली सोडून सगळ्या देवांना एकदम सचैल स्नान घातलं. स्नान पूर्ण झाल्यावर दोरी ओढून ही परडी वर घेतली आणि नेमकी त्याच वेळेला आपल्या मागच्या अंगणामध्ये काहीतरी कामामध्ये गुंतलेल्या या गोखले मामलेदारांना या घाऱ्या गानूची चाहूल लागली आणि त्यांनी चमकून विहिरीकडे बघितलं. तोपर्यंत विहिरीमधून ती परडी वर आलेली होती आणि घाऱ्या गानू ती ओढून बाहेर घेत होता. घाऱ्या गानूचं हे सगळं विचित्र वागणं बघून आपल्या हातातलं काम तिथल्या तिथे टाकून हे गोखले मामलेदार तरातरा घाऱ्या गानूपर्यंत आले. पण जावई बापू असल्यामुळे अद्वा तद्वा बोलणं त्यांना शक्य नव्हतं. पण एकंदर बावई बापू हे तुम्ही काय करताय असे डोळे घाऱ्या गानूला विचारत आहेत हे घाऱ्या गानूला लगेच जाणवलं. त्याच वेळेला दोघांनी जेव्हा परडीकडे लक्ष दिलं त्यावेळेला दोघांच्याही लक्षामध्ये एक गोष्ट पटकन आली की आतमध्ये असलेल्या देवांची संख्या अर्ध्यापेक्षा कमी झालेली आहे. जावई बापू त्याने केलेलं हे कांड आपण कुठून याला पूजा करायला सांगितलं असं मनामध्ये आलेले विचार, या सगळ्या संमिश्र भावना गोखल्यांच्या चेहऱ्यावर घाऱ्या गानूला दिसायला लागल्या. घाऱ्या गानूने थोडंसं त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि मग ती आलेली परडी पुन्हा विहिरीच्या काठावर ठेवून दिली आणि तो घरामध्ये जायला निघाला.
आता गोखले मामलेदारांना काहीतरी बोलणं भाग होतं म्हणून त्यांनी जावई बापूंना हाक मारली आणि म्हणे, अहो जावई बापू, हे देव अर्धे झाले की हो. त्याच्यावर घाऱ्या म्हणाला, मी सगळे देव सोडले, त्याच्यातले खदळताना काही खाली पडले. आता गोखल्यांना इतकं स्वच्छ शब्दामध्ये उत्तर देऊन घाऱ्या गानू मोकळा झाला. गोखल्यांच्या पुढे एकच आता पर्याय होता, जावई बापूंना परत मागे बोलवून आता या राहिलेल्या देवांची तरी पूजा करा अशी विनवणी करायचा. तशी विनवणी केल्यावर घाऱ्या गानू आपले दोन्ही हात कमरेवर ठेवत, डोळ्याला डोळे भिडवत या गोखले मामलेदारांना सांगायला लागला की हे बघा, आता या वर आलेल्या देवांची पुढचे 10 दिवस काही पूजा होणार नाही. अर्धेच देव वर आलेले आहेत आणि त्यांची सुद्धा पुढचे 10 दिवस पूजा होणार नाही. हे आक्रीत गोखले मामलेदारांना पचवणं कठीण गेलं. त त प प करत त्याने विचारलं की जावई बापू असं का म्हणताय? त्यावर जावई बापूंकडे स्वच्छ उत्तर होतं. घाऱ्या गानू गोखले मामलेदारांना म्हणजे आपल्या सासऱ्यांना म्हणाले की हे बघा, काही देव जे आतमध्ये पडले त्यांचं या वर आलेल्या देवांना सुतक लागलेलं आहे आणि त्यामुळे ही परडी मी अशीच उचलून देवघरात नेऊन ठेवतो. पुढचे 10 दिवस देवघरात जाण्याचं कुणालाही काही काम नाही. आपल्या हातून देव पडले, त्याच्या अपराधीपणाच्या भावनेखाली एखादा माणूस चिंतेने आणि लाजेने चूर झाला असता, पण घाऱ्या गानू हे एकंदर रसायनच वेगळं होतं. आपली देवाच्या पूजेतून सुटका करून घेतली, आपण याच्या पुढे पूजा करणार नाही याला शास्त्रशुद्ध आधाराचं कारण गोखले मामलेदारांना त्याने दिलं आणि यासाठी देवरुखातल्या बाव नदीचं पाणी प्यायला लागतं असं मला कुठेतरी वाटतं. आपल्याला काय वाटतं ते निश्चितपणे कॉमेंट्सच्या रूपाने खालच्या बॉक्समध्ये लिहून माझ्यापर्यंत पाठवा. आपल्याकडून आलेल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागत.